मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता अनालायझर्स. विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल लागले, त्यात महायुती विजयी झाली, महाविकास आघाडी पराभूत झाली. पराभूत अशी झाली की अस्तित्वविहीन होण्याची स्थिती आली, पण बघता बघता चड्डी वाचली, खरंच वाचली. कारण जेवढ्या जागा मिळाल्या त्यापेक्षाही अजून खाली आले असते तर फार भीषण स्थिती आली असती. या निकालानंतर ज्यांना महाविकास आघाडीला विजयी करायचं होतं किंवा महाविकास आघाडी ज्यांचा उपयोग करून घेऊन ही निवडणूक जिंकू पाहत होती, त्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनाबाबत आता काही विषय बोलण्याची वेळ आलेली आहे. मंडळी, मी मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर आजही टीका करत नाही आहे, आधीही करत नव्हतो. जरांगे यांच्या मागणीला माझा विरोध नाही हे मी आधीपासून सांगत आलोय, आताही सांगतोय. माझा आक्षेप कुठे असेल तर जरांगे व्यक्त करत असलेल्या भाषेवरती, जरांगे ज्या पद्धतीनं मागणी करतायत त्याविषयी आणि जरांगेंच्या आंदोलनामुळं जातीय विष पेरलं जात आहे त्याविषयी, मग पर्यायी आंदोलन देखील हेच करतायत, मग ते हाक्यांचा असो की अजून कोणाचा असो, ते विष पेरलं जात आहे त्याविषयी. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही आंदोलनात, कोणत्याही जाती धर्माच्या समूहात, कोणत्याही म्हणतोय मी, आंदोलनाचं निमित्त करून आपलं हित साधणारी काही मंडळी असतात, त्यांच्याकडून काय होत आहे हे नीट तपासलं पाहिजे. म्हणजे एखाद्या नेत्याचा कार्यक्रम मोठा असतो, त्यानंतर पेपरमध्ये आलेल्या बातम्या असतात, कुणाचं गंठन पळवलं, कुणाचं सोनं पळवलं, कुणाचं घड्याळ पळवलं, कुणाचं पाकिट मारलं, पैसे चोरले, असतं की नाही? म्हणजे कार्यक्रमाचा लाभ घेऊन गंठन पळवणारे आणि पाकिट मारणारे तिथे येतात, पाकिट मार येतात. एखाद्या राजकीय नेत्याच्या सभेपेक्षा महाराजांच्या कथा कीर्तनाला येणारी माणसं सुद्धा असंच करतात, पाकिट पळवतात, सोनं चुनानं चोरतात, हे आपण बघतो ना. गर्दीचा लाभ घेऊन, कार्यक्रमाचा लाभ घेऊन चोऱ्या करणारे चोट्टे कमी नसतात. आता मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा लाभ घेऊन आपलं उखळ पांढरं करून घेणारे आणि कोणाचं तरी नाव वापरणारे इथे असंख्य आहेत. म्हणून या व्हिडिओला शीर्षक दिलंय, घंट्या टाईट करणारा व्हिडिओ.
तो ढॅन ढॅन म्हणूनच ऐकला पाहिजे. हं, त्यामुळं आता जे ऐकणार आहात आता जे ऐकणार आहात ते फार कान देऊन ऐका. मी तुम्हाला एक ऑडिओ क्लिप ऐकवतोय, त्यातल्या नावावरती जाणीवपूर्वक बीप मारतोय, म्हणजे ज्यांची नावं घेऊन वापरण्याचा प्रयत्न झालाय ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे. जरा नीट ऐका.
हा हॅलो, बोला.
आमच्याकडे संघटनाचे लोक आहेत, पदाधिकारी. साहेबांना छावा संघटनाचे आहेत,
कुठल्या संघटना? हा,
चार लोक आहेत, मोठे सिनियर आहेत संघटनेत, जरांगे समर्थक पण आहेत. तर पाठिंबा द्यायचा होता साहेबांना, होईल का?
तर आमच्या मतदारसंघामध्ये आहे का त्यांचं
हो हो, तुमच्या मतदारसंघात हो कार्य आहे त्यांचं, चांगले लोक आहेत,
कार्य आहे का त्यांचं? बरं बरं
काम करणारे लोक आहेत. पाठिंबा दिला तर फरकच पडेल. आणि जरांगे समर्थक आहेत सचिन हावरे.
बर,
तर तर होईल का मग? बघा
कसं राहील त्यांचं?
काम कसं म्हणजे कसं म्हणजे कसं काय ऑफरच्या बद्दल बोलताय का?
हा ते का पाठिंबा द्यायचं म्हणलं तर कसं राहील म्हणलं त्यांचं?
तर प्रत्येकी काय तीन संघटना आहेत त्या पाच पाच लाख रुपये पॅकेज आहे त्यांचं.
काय अपेक्षा काय त्यांची? काय एक संघटना तीन साल तिघं वेगळे का ते?
हा, तीन वेगवेगळे, दोन छावा आहे, एक छावा अध्यक्ष आणि एक हे समर्थक आहे सचिन हावरे, जरांगे समर्थक.
हम्म बरं, पण
बघा
एवढा तर होणार नाही साहेब आपल्याकडं.
बघा ना, होत असलं तर
काय नाही, मी साहेबाला बोलतो पण एवढं शक्य नाही हो.
बघा काय होईल ते बघा, आणि होत असलं तर कळवा. बघा तुम्हाला काय वाटतं, होत असेल तर कळवा मग मला.
हा, आपण काय मी साहेबाला बोलतो दोन अडीच लाख पर्यंत किंवा बहुत झाले तर तीन लाख पर्यंत बोलतो मी साहेबाला.
बरोबर, तुमचं काय आहे ते ठरवा आणि कळवा मग मला.
ऐकलं? एका राजकीय नेत्याच्या पी ए व्यक्ती याला केलेला हा फोन आहे. हा स्वतःला मनोज जरांगे यांचा समर्थक म्हणून घेतो.
हा स्वतःला मराठा संघटनेचा एका नेता म्हणून घेतो. एवढंच नाही तर चार चार संघटनांच्या पुढाऱ्यांची नावं सुद्धा हा घेतो. यात घेत असलेली नावं ही छत्रपती संभाजीनगरमधल्या पुढाऱ्यांची आहेत हे मला आवर्जून सांगायचं आहे. यातल्या काही नावांशी माझा व्यक्तिगत संपर्क आहे आणि ते असले छछोर धंदे करत नाहीत हेही मला माहीत आहे. त्यामुळं त्यांची नावं कळू नये त्याची काळजी मी घेतोय. पण एका राजकीय नेत्यासोबत केली गेलेली डील काय होती बघा. माझ्याकडे चार माणसं आहेत, चार संघटनांच्या माणसाला प्रत्येकी पाच लाख रुपये द्या, पाच चोक वीस लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, पाठिंबा दिला की रिझल्ट निश्चित, फरक पडणारच, तुम्ही विजयी होणारच. मग तिकडून नेता म्हणतोय पाच लाख काही नाही व्हायचं, दोन अडीच लाख तीन लाखापर्यंत मी साहेबांशी बोलतो, अडीच तीन लाखापर्यंत परहेड करू, म्हणजे बारा तेरा लाखापर्यंत, वीस लाखाचा सौदा बारा तेरा लाखापर्यंत आणायचा प्रयत्न हा पीए कार्यकर्ता खास माणूस करतो आहे आणि या खास माणसाकडून बारा तेरा लाख देण्याची भाषा बोलली जाते आहे. आणि हे वारंवार तो सांगतोय की हे सगळे जरांगे पाटलांचे समर्थक आहेत. तुम्हाला खात्री वाटावी यासाठी ती वाक्य मी परत ऐकवतो, ऐका.
बोला.
आमच्याकडे संघटनाचे लोक आहेत, पदाधिकारी. साहेबांना छावा संघटनाचे आहेत,
कुठल्या संघटना? हा.
चार लोक आहेत, मोठे सिनियर आहेत संघटनेत, जरांगे समर्थक पण आहेत आणि जरांगे समर्थक आहेत.
बर.
तर होईल का मग?
ऐकलीत? जसं जत्रत चोऱ्या करणारे पाकिटमार असतात, जसे राजकारण्यांच्या सभेत पाकिटमार असतात, जसे महाराजांच्या कथा कीर्तनात पाकिटमार असतात, तसे जरांगेंच्या आंदोलनात सुद्धा या पाकिटमारांची संख्या वाढली आहे. प्रत्येकाला आपापलं दुकान सक्षम करून घ्यायचंय हे लक्षात ठेवा. या पाकिटमारांनीच या आंदोलनाला अधिक उग्र करण्याचा प्रयत्न केलाय का? वेगवेगळ्या निमित्ताने वेगवेगळ्या उमेदवारांच्याकडून दोन चार लाख जे पदरात पडतील ते दहा बारा मतदारसंघात जरी संपर्क करता आला तरी पाच पंचवीस लाख पदरात पडावेत आणि आपलं चांग भलं व्हावं हा हेतू असेल तर श्री मनोज जरांगेजी पाटील साहेब, या आंदोलनाचं स्वरूप उघडं होत आहे, लक्षात ठेवा. म्हणजे मराठा समाजाला बंधनमुक्त केलं होतं, बंधनमुक्त केलं होतं असं आपलं जे वाक्य सातत्याने येत आहे ना, ते या लोकांनी बंधन म्हणजे पॅन्टीचा नाडा समजून पॅन्ट खाली काढली आहे. आणि ते डॉक्टर तारकनी काय तो संगीताताईंनी सांगितलं ती काय ती ती चड्डी ती उघडी पडून दिसायला लागली की काय असा प्रश्न पडतो. मुळात समाजाला बंधनात ठेवणारे कोण आणि बंधनमुक्त करणारे कोण हा प्रश्न माझ्या तरी लक्षात येत नाहीये. आणि असे अनेक विषय आहेत ज्या म्हणजे हे हिमनगाचं एक टोक दाखवतोय तुम्हाला मी, असे अनेक विषय आहेत, असे अनेक गंभीर विषय आहेत जे समोर आणले तर समाजाला बंधनमुक्त केल्याची भाषा करणाऱ्या माणसाच्या आंदोलनातून काय घडलंय हे लक्षात येईल. म्हणजे जरांगेंचं आंदोलन हे राजकारण्यांच्यासाठी चिंतेचा विषय ठरावं आणि त्यातून त्यांच्या माणसाला देण्यासाठी दोन चार लाख रुपये द्यावेत आणि त्यांना गप्प करावं, हे जर साध्य झालं असेल ना तर यात मराठा समाजाच्या नावानं संघटना चालवणाऱ्यांचं हित साधल्या गेलेलं आहे, बाकीच्यांचं नाही. दुकानदार समृद्ध होत आहेत, बाकीचे नाही, समाज नव्हे, हे जरांगेंनी लक्षात घेणं आवश्यक आहे. तेवढ्याचसाठी हा व्हिडिओ. नमस्कार.